मित्रांनो, ही व्हिडिओ क्लिप आहे 1946ची, जेव्हा अमेरिकेतील काही वैज्ञानिकांनी समुद्रामध्ये अणुबॉम्बची टेस्ट केली होती, कारण त्यांना हे पाहायचं होतं की त्यांचे जहाज किती लेवलपर्यंत अणुबॉम्बचे धक्के आणि रेडिएशन झेलू शकतात. पण त्याचा परिणाम असा दिसला की त्या समुद्रात जेवढी जहाजं होती त्यांचा कुठेही नामोनिशान पाहायला मिळाला नव्हता. एवढा भयानक धमाका झालता. पण तुम्हाला माहिती आहे का की जेव्हा हाच अणुबॉम्ब जमिनीवर टाकला जाईल तेव्हा तो 6 टप्प्यात भयानक नुकसान करून जाईल. पहिल्या टप्प्यात जेव्हा तो अणुबॉम्ब जमिनीवर फुटल तेव्हा त्यामधून एवढा भयानक प्रकाश निर्माण होईल की त्यापासून 80 किलोमीटर परिसरात जेवढी लोक आहेत ती सगळी लोक आंधळी होऊन जातील. दुसऱ्या टप्प्यात त्यातून प्रचंड मोठी उष्णतेची लाट निर्माण होईल, जी 8 किलोमीटर परिसरातील सगळ्या वस्तू जाळून राख करून टाकेल. तिसऱ्या टप्प्यात एक न्यूक्लिअर रेडिएशन पसरल, जे वातावरण आणि मानव जातीला अक्षरशः उद्ध्वस्त करून टाकेल. चौथ्या टप्प्यात एक मोठा आगीचा गोळा दिसेल. पाचव्या टप्प्यात एक मोठा धमाका होईल, जणू काही भयानक भूकंप आल्यासारखा. आणि सगळ्यात खतरनाक शेवटच्या म्हणजे सहाव्या टप्प्यात अणुबॉम्बचे बारीक बारीक गरम कण आभाळातून पाऊस पडल्याप्रमाणे खाली पडतील. मग विचार करा, ते कण लोकांच्या अंगावर पडल्यावर काय होईल. आणि मित्रांनो, अणुबॉम्ब फुटण्याचे हे 6 टप्पे अगदी काही सेकंदामध्ये घडून जातात. बाकी दुसऱ्या महायुद्धात पहिला अणुबॉम्ब कोणत्या देशाने वापरला होता हे जर तुम्हाला माहित असेल तर खाली कमेंट करून सांगा.